Two thousand four. Now he becomes a clerk to ideal clerk. Adarsh clerk म्हणून होते होते मॅडम कार्यरत. आता वीस वर्षांचा अनुभवानंतर त्यांचं कामाचं आणि प्रत्येक गोष्टी डॉक्युमेंटचं जे काही कामगिरी बघून त्यांना आता आयडियल क्लर्क म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. First of all, I would congratulate ma'am. And one thing I would like to speak in Marathi. लिपिकाचे काम अनेकदा सर्वांच्या नजरेच्या आड राहते, परंतु ते अत्यंत महत्त्वपूर्ण आणि जबाबदारीचे असते. शाळेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये लिपिकांचा हात असतो. कोणत्याही दस्तऐवजी तयार करणे, नोंदी ठेवणे, कागदपत्रांची योग्य रचना करणे यामुळे शाळेचे कामकाज सुरळीतपणे चालते. मॅडम ह्यांनी आपल्या कामात जी निपुणता आणि दक्षता दाखवली आहे, त्यामुळे आज त्यांना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक वर्ष सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित बाळे सोलापूरकडून आदर्श लिपिका पुरस्कार मिळालेला आहे. विद्यार्थ्यांनो, ह्या मॅडमकडून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो, ते म्हणजे यश हे फक्त मोठ्या गोष्टी करण्यात नाही, तर प्रत्येक छोट्या कामात निष्ठा, प्रामाणिकपणा आणि समर्पण दाखवण्यात आहे. तुमच्या कामामध्ये सुस्पष्टता आणि मेहनत असली की तुम्हाला नक्कीच यश मिळते. शेवटी मी मॅडमना सांगू इच्छिते, कष्टाचा आणि समर्पणाचा जे बद्दल तुम्हाला हे मिळालेलं आहे, ह्याच्यासाठी पुन्हा एकदा अभिनंदन मॅडम. आणि सध्याला मी जे कॉलेजमध्ये कार्यरत आहे ते आहे श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निकल कॉलेज. हे कॉलेज दोन हजार नऊ पासून चालू झालेलं आहे आणि हे फक्त मुलींसाठी आहे. ओके. आणि शासनाने मागील वर्षापर्यंत ह्याचं जे डिप्लोमाची फी होती साठ ते सत्तर हजारपर्यंत होतं. आता सध्याला ह्याची फी शासनाने नाईन्टी पर्सेंट माफ केलेले आहे, म्हणजे फक्त seven to eight thousand fee आता आहे. आणि आमचं कॉलेज हे कन्नडा लिंग्विस्टिक मायनॉरिटी अंडर येते, म्हणजे ज्यांना कन्नड बोलता येते ह्यांच्यासाठी फिफ्टी वन सीट्स रिझर्व आहे. सो एक आमच्या कॉलेजमधलं वेगवेगळे जे ब्रँचेसचं माहिती घेण्यासाठी तुम्ही उन्हाळा सुट्टीत एकत्र एक ग्रुप करून येऊ शकता. आमच्या कॉलेजमधलं टेक्निकल नॉलेज एक काय आहे ह्याचं महत्त्व आणि तुम्हाला पुढील भविष्यात दहावीनंतर काय करायचं ह्याचं तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. आणि उन्हाळा सुट्टीत देखील जे फ्री मुली असतात, दहावी पासआउट झाल्यानंतर, एक्झाम झाल्यानंतर जे मुली आहेत त्यांच्यासाठी फ्रीमध्ये स्पोकन क्लास आणि कम्प्युटरचे क्लास ऑनलाईन देखील घेतलं जाते. सो तुम्ही हळंगी सरांना कॉन्टॅक्ट करू शकता, मग त्यांनी तुम्हाला त्याच्या माहिती सांगतील. आणि मी हळंगी सरांना एक धन्यवाद म्हणते मला ह्या प्रसंगी गेस्ट लेक्चर म्हणून गेस्ट म्हणून इन्व्हाइट केल्याबद्दल धन्यवाद.